Navi mumbaiची निर्मितीच काँग्रेसच्या काळात झाली आहे. या ठिकाणच्या भूमिपुत्रांचं भलं व्हावं हाच काँग्रेसचा उद्देश होता. मात्र आत्ताचे राजकर्ते स्वतःला स्वयंभू शिल्पकार समजून या Navi mumbaiची लूट करत आहेत. युथ काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अनिकेत रमाकांत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासाठी संवाद परिवर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष Nana patole यांनी मार्गदर्शन करताना विरोधकांना टोला लगावला. जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असे आवाहनही Nana patole यांनी केले. एकवीस एकविसाव्या शतकातील अद्ययावत शहर Navi mumbai, मात्र समस्या अनेक. पाणी समस्या, वीज समस्या, प्रकल्पग्रस्तांची समस्या, पुनर्विकास समस्या. Navi mumbai youth काँग्रेसचे राज्याचे उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली क्रांती मोर्चाचं आयोजन करून Navi mumbai ठिकठिकाणी जनतेला आव्हान केले असून त्या माध्यमातून काहीतरी कर Navi mumbaikar हे ब्रीद वाक्य घेऊन अनिकेत म्हात्रे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न सुरू केला असून जनतेसाठी ऐरोली विधानसभा क्षेत्रातील घणसोली येथे एक व ऐरोलीतील सेक्टर आठ येथे युवक काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय सुरू केलं असून या कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष Nana patole यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जालन्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे उपस्थित होते.
आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना साले म्हणणाऱ्याची मस्ती जिरवणारा माणूस, या दोघांचाही सत्कार या ठिकाणी एकत्रित होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आदरणीय नाना भाऊ आणि कल्याणजी काळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. दोन्ही लोकनेते आणि शेतकरी.
आणि तरुण मोठ्या प्रमाणात असतील त्या पक्षाला कोणी हरवू शकत नाही. आणि म्हणून पुढची निवडणूक ही जी आहे ही काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचं जे अलायन्स आहे हे दोन्ही मिळून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. खरं तर या शहराची निर्मितीच ही काँग्रेस विचारानं झाली. वसंतराव नाईक साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि पुढचा मुंबईचा भाग आणि मुंबईच्या जवळ एक नवीन शहर Navi mumbai निर्माण व्हावं ही कल्पना त्यांनी आणली आणि त्याची सुरुवात या ठिकाणी Navi mumbaiमध्ये सुरू झाली. या Navi mumbaiमधले जे आमचे भूमिपुत्र आहेत त्यांनाही सन्मानानं सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळाव्या. देशामध्ये कुठेही नाही, महाराष्ट्रात सोडा, मी देशातली गोष्ट सांगतो की ज्या लोकांच्या जमिनी संपादित केल्या जातात त्या लोकांना पैसे देऊन मोकळं केलं जातं, पण विकासाच्या माध्यमातून जे काही प्लॉट निर्माण होतात, त्या जागेचे जे काही विकास होतो त्याच्यामध्ये साडेबारा टक्क्याची योजना ही फक्त महाराष्ट्रात आणि ती आमच्या नवी मुंबईमध्ये आहे. हे त्यावेळेस काँग्रेसने निर्माण केलं, वसंतराव नाईक साहेबांनी निर्माण केलं. पण मधला काळ असा झाला की या शहराचे शिल्पकार वेगळेच झाले. या शिल्पकारांनी या शहराला लुटण्याचं काम केलं, शहराला चांगलं केलं नाही. आजही अनेक भागामध्ये नव्या मुंबईमध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही. नवी मुंबईची स्थापना त्याच्या मागचा उद्देश होता की या शहरामध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि इथल्या लोकांना स्वाभिमानानं जगता यावं ही कल्पना वसंतराव नाईक साहेबांची होती. पण नवीन जे शिल्पकार झाले ते भ्रष्टाचाराचे महामेरू होते. आपलं घर कसं भरता येईल, जो निसर्ग या आमच्या नवी मुंबईमध्ये आहे, मग मॅग्रोज असतील, छोटे मोठे पहाड होते, ते कसं संपवता येईल, त्या माध्यमातून मग रेती माफिया निर्माण झाली, गिट्टी बोल्डरचे माफिया तयार झाले आणि तेच लोक मग राजकारणामध्ये डेव्हलप झाले आणि त्यांच्या माध्यमातून या नवी मुंबईला घाण करण्याचं काम झालं.
आपण त्यांना खासदार केलं, त्यांना मंत्रीपद देखील दिलं, Navi mumbai महानगरपालिकेची सत्ता दिली, तरी सुद्धा जर आपले मूलभूत प्रश्न सुटत नसतील तर असले स्वयंघोषित शिल्पकार काय कामाचे, हा प्रश्न मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आणि म्हणूनच या ठिकाणी जे आहे संवाद परिवर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि निश्चितपणे नानाभाऊ यांची पायाखालची आता वाळू सरकलेली आहे बीजेपी वाल्यांची, इकडे तिकडे उड्या मारण्याचा देखील प्रयत्न करतात, परंतु आपल्याला सांगू इच्छितो ते कुठेही गेले त्यांना जनता जी आहे ते येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून जे आहे त्यांना जागा दाखवल्याशिवाय जाणार नाही असा विश्वास मी जो आहे आपल्या यांना या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा नानाभाऊ आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. तसेच आमचे कल्याण काळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं देखील मी युवक काँग्रेसच्या वतीने जे आहे Navi mumbai शहरातील नागरिकांच्या वतीने मनपूर्वक.
सिडकोची पाच वर्ष झाली विनाविक्री सदनिका पडून आहेत. एकीकडे मोक्याच्या जागेचे भूखंड खाजगी उद्योजकांना द्यायचा सिडकोने घाट घातलाय, मात्र युथ काँग्रेस हा कधी यशस्वी होऊन देणार नाही. जोपर्यंत या भूमिपुत्रांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे कधीही शक्य होणार नाही, असे प्रसारमाध्यमाशी बोलताना अनिकेत म्हात्रे यांनी सांगितले.
बघा, आज Navi Mumbai जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आम्ही गेल्या वर्षभरापासून जे आहे काहीतरी कर नवी मुंबईकर ह्या लोकचळवळीच्या माध्यमातून जे आहे Navi Mumbai शहरातील नागरिकांच्या समस्या प्रशासनापुढे मांडण्याचा जो आहे पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा जे आहे आजपर्यंत जे आहे आम्ही जे प्रश्न मांडले होते, मग आरोग्याच्या बाबतीत असेल, त्यानंतर विजेच्या बाबतीत असेल, मग प्रकल्पग्रस्तांचे या ठिकाणी प्रश्न असेल, असे विविध समस्या घेऊन आम्ही मोर्चा देखील काढला होता. तरीसुद्धा जे आहे आज या ठिकाणी जे आहे आमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील Navi Mumbai जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा पर्व आम्ही जो आहे लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. लोकांच्या परत एकदा समस्या जाणून घेणार आहोत आणि जे काय या शहराला जे आहे लुटण्याचं काम आणि गेल्या चक्रोमध्ये अडकण्याचं काम इकडच्या स्वयंघोषित शिल्पकारांनी केलेलं आहे ते लोकांपर्यंत आम्ही जाऊन जागृत त्यांना करणार आहोत. आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जो आहे परिवर्तन आपल्याला पाहायला भेटेल. माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो आणि आश्वस्त करू इच्छितो की आज जरी आम्ही ऑफिस हे उघडलेले असले तरी हे निवडणूक येईल जाईल, मी आताही सांगतो तुम्हाला, आमचे कार्यालय हे ओपन राहतील आणि जास्तीत जास्त युवकांचे प्रश्न जे आहेत आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. मग त्यांचा रोजगार असेल, शिक्षणाच्या बाबतीत काही प्रश्न असतील, तर युथ काँग्रेस जे आहे या कार्यालयाच्या माध्यमातून जे आहे निश्चितपणे जे आहे आपल्याला आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे आहे मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो. ठीक आहे, आपल्यासारखं करायचं हेच सध्या तरी जे आहे Navi Mumbaiत आपल्याला बघायला भेटतं. मग ती ही सिडकोची जागा असेल, मग ते एस आर एचा विषय असेल, एकंदरीत हे ल जनतेला जे आहे दिशाभूल करण्याचं मूलभूत प्रश्न जे आहेत Navi Mumbaiचे सुटलेले नाही आहेत आणि ह्या प्रश्नांपासून दिशाभूल करण्याचं कामच हे जे आहेत सत्ताधारी आमदार या ठिकाणी करत आहेत. इच्छितो की Navi Mumbai क्षेत्रामध्ये जे आहे आम्ही जेव्हा लोकांच्या समस्या जाणून घेत होतो, आम्ही आपण या ठिकाणी बघा की लोक आता पाच वर्षानंतर जे आहे ते जनसंवाद करतात, ते लोकांना त्यांच्यापर्यंत पुरवतात, परंतु युथ काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा जे आहे प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही घनसोली या ठिकाणी जे आहे घनसोलीची जी दर्गा आहे त्यासमोर आम्ही एक कार्यालय ओपन केलेलं आहे. त्याचसोबत ऐरोली सेक्टर आठ ए मध्ये देखील आम्ही या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे ऐरोली विधानसभेच्या प्रत्येक नोडमध्ये काँग्रेस पक्षाचं जनसंपर्क कार्यालय आपल्याला पाहायला भेटेल. मी सांगितल्याप्रमाणे आम्ही गेल्या एक ते दीड वर्षापासून काम करतोय. विधानसभेच्या अनुषंगाने आम्ही काम करत नाही. काँग्रेस पक्षाचं नेहमीच धोरण राहिलेलं आहे की काँग्रेस का हात आम आदमी के साथ, आणि त्याच धोरणाला घेऊन त्याच लाईनला घेऊन आम्ही सध्या Navi Mumbaiत देखील जे काम करत आहोत. निवडणुका येतील जातील पण लोकांचे मूलभूत प्रश्न सुटले पाहिजेत, हेच युवक काँग्रेसचे जे आहे ते उद्दिष्ट राहणार आहे.
सर, आपण
एकीकडे सिडकोची जी घरे आहेत ती पाच वर्ष झाली जी आहेत विनाविक्री अशीच पडून आहे आणि एकीकडे अशा पद्धतीचे मोक्याचे जागेचे भूखंड जे आहेत खाजगी उद्योजकाच्या घशामध्ये घालण्याचं घाटच जे सिडकोनी लावलेलं आहे. मग ऐरोली असेल किंवा मग खारघर या ठिकाणी असेल, आम्ही या ठिकाणी सगळ्यात पहिले बघा तर युथ काँग्रेसने जे आहे सगळ्यात पहिला हा मुद्दा उचललेला आहे, कारण ऐरोली या ठिकाणी जो आहे सत्तर एकरची जी जमीन आहे मोक्याच्या ठिकाणी आहे ती एकतर त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी मँग्रोज होते, इकडच्या लोकांनी त्या ठिकाणी भरणी करून त्या ठिकाणी ती जागा त्या ठिकाणी तयार केली आणि अशी जागा जी आहे ती खाजगी उद्योगाच्या कशामध्ये घालण्याचं काम या ठिकाणी सिडकोने केलेलं आहे. आणि आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊंनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे, युवक काँग्रेस जी आहे या विषयाला घेऊन जी आहे ती रस्त्यावर उतरेल आणि जोपर्यंत साडेबारा टक्के योजनेअंतर्गत आमच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत जे आहे अशा पद्धतीचे टाउनशिपचे जे प्लॅन सिडको करत आहेत त्याला आमचा आक्षेप असणार आहे.